हिलिंग हँड्स फिजिओथेरपी व आयुर्वेद सेंटरच्या वतीने 18 ते 24 मे दरम्यान मोफत फिजिओथेरपी शिबिर आयोजित करण्यात येणार असून पुढील उपचारावर 40% सूट देण्यात येणार आहे.
हिलिंग हँड्स फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी व आयुर्वेद सेंटर इथं डॉक्टर नेहा सिंग रोडा आणि डॉक्टर विनोद रोडा या तज्ज्ञ डॉक्टरांकडून मणक्याचे दुखणे, सर्व प्रकारचे संधिवात, कमरेचे आणि मानेचे दुखणे, खुब्याचे दुखणे, खांद्याचे आजार, सांधेदुखी, गुडघेदुखी यासारख्या आजारांवर अत्याधुनिक पद्धतीनं इलाज करण्यात येतात. उपचार खात्रीशीर असल्यानं जिल्ह्यासह आंध्र, कर्नाटक इथून रुग्ण दाखल होत असतात. विविध योजना आणि उपक्रमांच्या माध्यमातून सवलतीच्या दरात उपचार करण्यात येतात. याचाच एक भाग म्हणून हिलिंग हँड्सच्या वतीनं 18 ते 25 मे दरम्यान मोफत फिजिओथेरपी तपासणी शिबिर तसंच पुढील उपचारावर 40% सूट देण्यात येणार असून याचा रुग्णांनी लाभ घेण्याचं आवाहन डॉक्टर नेहा सिंग रोडा यांनी केलं आहे.
आज हिलिंग हँड्समध्ये खूप मोठे भव्य फिजिओथेरपीची मोफत तपासणीच्या शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. हा शिबिर दिनांक 18/5/2024 व 19/5/2024ला आयोजित करण्यात आलं आहे. ह्या शिबिरामध्ये विभिन्न प्रकारचे पेशंट, ज्यांना मणकेचा आजार आहे, स्लिप डिस्क आहे, गुडघेचा प्रॉब्लेम आहे, संधिवात आहे, आमवात आहे, लकवेचे पेशंट आहेत, असे पेशंट भरपूर संख्यामध्ये येऊन शिबिराचा लाभ घेत आहे व त्यांची मोफत तपासणी करून घेत आहे. त्याचबरोबर रक्त तपासणीमध्ये सुद्धा 40% डिस्काउंट देण्यात आला आहे. ज्या पेशंटची ह्या शिबिरामध्ये तपासणी होत आहे त्यांना उपचारामध्ये 40% डिस्काउंट ची संधी भेटली आहे. त्याचप्रमाणे 25 तारीखपर्यंत जे पेशंट त्यांची तपासणी हिलिंग हँड्समध्ये करून घेतात त्यांना उपचारामध्ये 40% सूट भेटत आहे. तर ह्या सर्व जे आहे ते उन्हाळ्याची सुट्टीनिमित्त हे शिबिर ठेवण्यात आलं आहे, कारण भरपूर टीचर्स असतात, असे प्रोफेशनचे लोकं असतात किंवा काही मुली माहेरात येतात तर माझ्याकडे नियमित त्यांनी उपचार घेत असतात, तर त्यांच्यासाठी स्पेशली मी हे शिबिराचे आयोजन केलेली आहे, कारण भरपूर पेशंट्सला वेळ भेटत नाही, सुट्टी भेटत नाही. तर ज्यांना पण आता ट्रीटमेंटची गरज आहे त्यांच्यापर्यंत हे मेसेज पोचवा की हिलिंग हँड्समध्ये हे मोठा शिबिर चालू आहे आणि गरजू रुग्णांना ह्याचा लाभ घेऊ द्या. त्यासाठी तुम्ही कॉल करा 9561171888.
डॉक्टर विनोद रोडा यांची यावेळी उपस्थिती होती.